नमस्कार, आज ना आपण दाणेदार बेसन लाडू पाहणार आहोत. बऱ्याच जणाला बेसन लाडू तुपातले असले तरी आवडत नाहीत का, तर एकदम ते टाळ्याला चिटकतात, गिळताना असे चिपचिप झाल्यासारखे होतात. तर तसं होऊ नये म्हणून आज आपण मिक्सरची पिठी साखर न वापरता एक वेगळी पिठी साखर वापरून मस्त असे खरखरीत दाणेदार लाडू बारीक पिठाचे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पीठ जरी बारीक असलं तरी एक वेगळ्या ट्रिकनं हे लाडू दाणेदार मौसूद असे छान टेक्स्चरचे होणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर जेवढं पीठ घेतलं आहे त्याच्या निम्मं साखर घ्यायची आहे. आता इथं मी 2 वाट्या मोठ्या पिठाच्या घेतलेल्या आहेत आणि पीठ एकदम बेसन पीठ बारीक आहे. त्याच्या निम्मं म्हणजे 1 वाटी आपण साखर घेतलेली आहे. आता ही आपल्याला मिक्सरला बारीक करायची नाही, तर ह्याची आपण चांगली अशी चाचणी घेऊन पिठी साखर बनवणार आहोत असंच पॅनमध्ये. तर एक वाटी साखर असेल तर अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि हे चांगलं साखर विरघळू द्यायची आहे आणि जास्त पुढे पण जाऊ द्यायचं नाही, नाहीतर मग त्याचा पाक तयार होतो आणि तो पाक परत हे होत नाही, म्हणजे त्याची असं खरखरीत साखर बनणार नाही. तर आपल्याला काय केलं पाहिजे, इतपतच ही साखर विरघळली पाहिजे हे करायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि पांढरट होईपर्यंतच फक्त ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. पूर्ण साखर ठेवायची नाही, खडी साखर त्याच्यामध्ये राहता कामा नये. इतपत हे आपल्याला चांगलं विरघळून घ्यायचे. आता बघा हे पांढरट झालं की लगेचच खाली उतरायचं. याच्या पुढं आपल्याला ह्याला उष्णता द्यायची नाही, नाहीतर मग त्याचा असा पातळ पाक तयार होतो आणि तो पाक परत असं त्याची पिठी साखर बनणार नाही. इतपतच आपल्याला गरम करायचं आहे आणि बरं लक्षात ठेवायचं, हा पाक खूप गरम असतो, थोडा जरी पोळला तरी खूप पोळतो हा, त्यामुळं लक्ष देऊन हे करायचं आहे. पांढरट विरघळलेली साखर तयार झाली म्हणजे असं खरखरीत की लगेच पॅन खाली उतरून तसंच पॅनमध्ये गरम हलवत राहायचं आहे आणि छान असं तसंच गाठी फोडत राहायचं आहे. म्हणजे परत परत आपल्याला मिक्सरला घालायची गरज पडत नाही. असंच चमच्यानं वगैरे झाऱ्यानं ते हलवत राहायचं आहे आणि थोडंसं दाबल्यासारखं सगळं साखर विरघळून घ्यायची आहे त्याच्या पॅनमध्येच. आणि मस्त अशी आपली खरखरीत तगार किंवा साखर जे मार्केटमध्ये किंवा हलवाई वापरतात ती साखर आपली घरच्या घरी तयार होते. आणि जी पिठी साखर आपण मिक्सरला बनवतो ते एकदम पिठी होते आणि त्याचे लाडू खूप असे मौसूद होतात. त्यामुळे अशा पद्धतीनं साखर विरघळून तुम्ही जर लाडू बनवले ना तर एक लाडूमध्ये एक छान करकरीतपणा येतो आणि लाडू टाळ्याला चिटकत नाही किंवा परफेक्ट मापाचे बनले जातात, हातावर रेलत नाहीत. अशा पद्धतीनं तगार करून घ्यायची आहे साखर. बारीक होते लगेचच, गाठी होत नाहीत. वाटलंच तर तुम्हाला थोड्याशा गाठी आहेत तर मिक्सरला एक पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आणि मग मस्त अशी खरखरीत साखर तयार होते. याची पिठी होत नाही, अशीच खरखरीतपणा या साखरेमध्ये राहतो. अशा पद्धतीनेही तगार करून घ्यायची आहे, जी की आपल्याला दुकानामध्ये मिळते ती साखर आपली ही अशी छान तयार झालेली आहे. आता ही एक वाटी घेतली तर थोडंसं तगार केल्यामुळे थोडंसं एक शीग आली आहे त्या वाटीला. तर पूर्ण परफेक्ट माप आहे. 2 वाट्या पीठ असेल तर 1 वाटी साखर घेऊन त्याची तगार बनवून घ्यायची आणि जेवढी साखर आहे त्याचं निम्मं तूप घ्यायचं आहे, असं घट्टसर, पातळ नाही, थोडंसं असं. बेसन लाडू शक्यतो तुपातले असतात, 1-2 चमचे तूप वापरायचे नाहीत, मग ते लाडू चविष्ट बनणार नाहीत. बेसन लाडूला चव ही तुपानेच आलेली असते, त्यामुळं तूप बऱ्यापैकी वापरायचं. म्हणजे 2 वाट्या बेसन पीठ, 1 वाटी साखर, निदान अर्धी वाटी तरी घट्टसर तूप गेलं पाहिजे या लाडूमध्ये. आता आपण 2 चमचे तूप टाकून हे छान पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ आपलं बारीक आहे, चाळून घेतलेलं आहे. त्याच्यातल्या गाठी असेल तर त्या फोडून घ्यायच्या तुपामध्ये. असंच तुपात सतत हलवत राहायचं आहे, त्यामुळं गाठी होत नाही, छान भाजलं जातं. जसं लागेल तसं आपल्याला तूप टाकायचं आहे, एकदाच तूप टाकायचं नाही. आणि कोरडं वाटलं की लगेचच 1-2 चमचे तुपाचे टाकायचे आणि भाजत चालायचे. आता इथं बेसन लाडूला जास्त म्हणजे भाजण्यावरच चव येते. आता इथं आपल्याला 20 मिनटं तरी लागणार आहेत हे बेसन पीठ भाजायला. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, जास्त फास्ट करायचं नाही, मग त्याचे लाडू एकतर कच्चे होतात, ते लाडू चविष्ट बनणार नाहीत आणि ते बेसन लाडू मुलंही आवडीनं खात नाहीत, घरचे कोणच खात नाहीत. बेसन लाडू पीठ भाजण्यावरच छान खमंग असे होतात. तूप पीठ याचं सगळं संगती असल्यावरच बेसनाच्या लाडूला चव येते. त्यामुळं 20 मिनटं तरी छान हे पीठ मंद गॅसवर भाजायचं आहे. गॅसची फ्लेम वाढवायची नाही. लागेल तसं तूप पूर्ण सगळं तूप टाकून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जसं जसं भाजत जाईल आपण तसं तसं या पिठाला ओलसरपणा, एक तेलकटपणा आलेला असतो, तुपकटपणा, त्यामुळं पीठ भाजणं खूप गरजेचं आहे. इथं थोडंसं पण कच्चं राहता कामा नये. 20-25 मिनटं द्यायचे आहेत आपल्याला बेसन लाडूला, एवढेच कष्ट आहेत की इथं पीठ भाजणं खूप महत्त्वाचं आहे. जसं जसं तुम्ही पीठ भाजत जाल तसं तसं तूप सुटत जातं. आता त्याच्यापेक्षा जास्त तूप टाकायचं नाही. जर जास्त तूप टाकलं तर ते लाडू लवकर बांधले जात नाहीत, तसेच पातळ होत राहतात.
त्यामुळं तुपाचं परफेक्ट प्रमाण आहे हे. आणि गरम झालेल्या पिठामध्ये तुम्हाला काय ड्रायफ्रूट्स टाकायचे ते त्याच्यातच टाकायचं, सेपरेट भाजत बसायची गरज नाही. आता दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे काय, बेसन पीठ शेवटी शेवटी भाजत आल्यानंतर, पूर्ण भाजल्यानंतर 1 ते 2 चमचे मी इथं हळदीचं दूध टाकलेलं आहे. यानं कलर पण छान येतो आणि पिठाला एक खरखरीतपणा असं एक रव्यासारखं टेक्स्चर येतं, त्यामुळं हे टाकायचं महत्त्वाचं आहे. 2 चमचे तूप वाढवायचं आणि 2 चमचे दूध, थोडंसं हळद टाकायची, कलर टाकायचा असेल तर टाका आणि हे शेवटी करायचं म्हणजे छान असं आपल्या पिठाला रवाळपणा येतो. यानं पण आपले लाडू टाळ्याला चिटकत नाहीत, दाणेदार होतात. या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक तर साखर तुम्ही तगार वापरायची आहे आणि पिठामध्ये भाजल्यानंतर 2 चमचे दुधाचे टाकायचे आहेत. यानं आपले लाडू परफेक्ट दाणेदार जसे दुकानात मिळतात तसे होणार आहेत. आणि आवडीनुसार वेलची पूड टाकायची आहे. थोडीशी गरम असतानाच पीठ भाजल्यानंतर टाकायचं आणि परत तुम्हाला आणखी वाढवायचं असेल तर तुम्ही असं पीठ थंड झाल्यावरही वेलची पावडर टाकू शकता. आता हे ताटामध्ये उतरून घ्यायचं आहे, तसंच पॅनमध्ये ठेवायचं नाही, करपतं. ताटात उतरून घेतल्यानंतर थोडंसं चमच्याने हलवायचं आहे. बघा असं तूप सुटलं आहे त्याला, हलवलं की आणखी तूप सुटतं त्याला. आता हे सगळं थंड झाल्यानंतर आपल्याला साखर मिक्स करायची पिठी केलेली आपण. आता गरम याच्यात टाकायची नाही, परत तासभर लागतो ते विरघळायला, म्हणजे ते बांधायला लाडू. त्यामुळं 90% तरी हे आपलं बॅटर छान थंड झालं पाहिजे भाजलेलं पीठ, आणि मग त्याच्यात साखर मिक्स करायची. लगेचच बांधता येतात लाडू आणि पटकन आपले बेसन पिठाचे लाडू तयार होतात. एकदम परफेक्ट माप आहे. या पद्धतीनं जर तुम्ही केलं ना तर इथून पुढे मुलंही आवडीनं खाताल, तुम्हालाही त्रास होणार नाही लाडू बांधताना. कारण बेसन लाडू शक्यतो खूप वेळ द्यावा लागतो, त्याच्यातलं तूप म्हणजे पातळ झालेलं असतं, साखर वगैरे आपण गरम याच्यातच टाकतो आणि तुपाचं प्रमाण थोडंसं वाढलं की मग ते लाडू हातावर रेलतात. त्यामुळे हे परफेक्ट मापानं करायचं. लाडू पटकन बांधले जातात आणि खरखरीत दाणेदार असे आपले लाडू कोणत्याही सणाला म्हणा किंवा एरवी पण तुम्ही हे पटकन होणारे बेसन लाडू आहेत. फक्त भाजायचे कष्ट आहे त्याच्यामध्ये. बघा असं या पद्धतीने केलं तर लाडू एकदम असा बांधला गेला आहे, जसं की आपण पाकातले बनवतो, पटकन बांधले जातात त्या पद्धतीचे हे बांधतात. अशा पद्धतीनं हे लाडू पटकन हातावर असं रेलत नाहीत. छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत. थोडंसं मी पिस्त्याचे काप लावणार आहे या लाडूमध्ये आणि असे बघा पटकन तयार होतात हे लाडू.
जास्त वेळ ठेवलेलं नाही मी, लगेचच थंड झाले की त्याच्यात साखर मिक्स केलेली आहे. आणि बघा हे लाडू किती सुंदर छान असा तयार झालेला आहे. कोणत्याही सणाला कोणत्याही वेळी करता येणारे हे बेसनाचे लाडू नक्की करा. फक्त तूप भाजणं आणि हे साखर थोडंसं प्रमाण लक्षात ठेवलं की परफेक्ट मापाचे आपले बेसनाचे लाडू हे तयार होतात. असे लाडू सगळे मी वळून घेत आहे. असे 16-17 लाडू तयार झाले आहेत एवढ्या पिठामध्ये माझे. या पद्धतीने नक्की करा, या मापाचे परफेक्ट एकदा करून बघा. मस्त असे मौसूद दाणेदार लाडू आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.